तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात आणि तुमचा गुन्हा जो आहे एनसी रजिस्टर करण्यात आला, तर तुम्ही काय करायचं? एनसी म्हणजे नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स. यामध्ये गंभीर दुखापत नसते. यामध्ये पोलीस जे आहेत आरोपीला अटक करू शकत नाही आणि तपास करण्यासाठी जे आहे मॅजिस्ट्रेटची, न्यायाधीशाची परवानगी लागते, त्याशिवाय या प्रकरणामध्ये तपास करता येत नाही. पण एफआयआर म्हणजे गंभीर गुन्हा. यामध्ये खून, दरोडा, बलात्कार यासारखे गंभीर गुन्हे येतात. यामध्ये पोलीस जे आहेत तात्काळ अटक करतात आणि तपाससुद्धा तात्काळ सुरू होतो. पोलिसांनी गंभीर गुन्हा असताना जर एनसी रजिस्टर केली असेल आणि एफआयआर रजिस्टर करण्यासाठी नकार दिला असेल तर शांत बसू नका. तुम्हाला न्यायालयामध्ये जाण्याचा अधिकार आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता, दाद मागू शकता. तुमच्या केसची दिशा जी आहे एनसी किंवा एफआयआर याच्यावरतीच अवलंबून असते. त्यामुळे योग्य मार्गदर्शन घ्या आणि अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी, माहितीसाठी या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.